नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील पोह्याचे बॉबी पापड. तर हे पोह्याचे बॉबी पापड घरच्या घरी कसे बनवायचे तर अगदी सविस्तर लहान सहान मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहेत. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे आणि खायला भन्नाट अप्रतिम असे हे पोह्याचे बॉबी पापड खायला लागतात. तर त्यासाठी रेसिपी तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत पाहावी लागेल. रेसिपी खूप सोपी आहे, कमी मेहनतीत, कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये हे बनणारे पोह्याचे बॉबी पापड बनवून तयार होतात. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा 1 कप पोहे घेतलेले आहेत. तर हे कागदी पोहे, पातळ पोहे आहेत. तर कोणते पोहे घ्यायचे मी ते तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकतात हे कागदी पोहे आहेत. तर हे एकदम पातळ पोहे असतात, तर तेच पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. जे आपण रेग्युलर पोहे, कांदा पोहे बनवतो तर ते पोहे इथं अजिबात वापरायचे नाहीत. तर हे पातळ पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. आता इथं बघा एक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यावर एक आपल्याला चाळणी ठेवायची आहे. जे आपण पुरण बारीक करतो ना तर तीच चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये बघा इथं मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. आता हे सुरुवातीला हे 1 कप पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी अशी बारीक कणी वगैरे धूळ वगैरे असते तर ती चाळून घ्यायची. परत त्याच्यामध्ये बघा आणखी 1 कप मी पोहे घेतलेले आहेत. असे आपल्याला इथं 2 कप पोहे घ्यायचे आहेत. आता तुम्हाला किती बॉबी पापड बनवायचे आहेत तर त्यानुसार तुम्ही पोहे कमी जास्त घेऊ शकतात. आता हे पोहे मस्त चाळून घ्यायचे. चाळून घेतल्यानंतर या चाळणीमध्ये आपल्याला त्या पोह्यावरून पाणी घालायचं आहे, म्हणजे पाणी ओतायचं आणि खळखळ असे पोहे चांगले धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ असे बघा 1-2 पाण्याने मस्त पाणी असं एक तांब्याभर पाणी मी त्याच्यावर ओतलं आणि खळखळ असे पोहे धुवून घेतले. आता हे पोहे आपल्याला असेच या चाळणीमध्ये आपल्याला जवळपास 10 ते 15 मिनिट झाकण ठेवून ठेवायचे आहेत. तर चला मग आता आपण हे जवळपास 10, 15, 20 मिनिट ठेवले तरी चालतं. आता इथं पाहू शकतात इथं 15 ते 20 मिनिट झालेलं आहे आणि पोहे मस्त असे मौसूद झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे काही शिल्लक पाणी असेल तर ते बघा पोहे खायच्या चमच्याने 1-1.5 चमचा पाणी हे पात्रामध्ये खाली नितळलेलं आहे. आता इथं आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये जे आपण भिजवलेले पोहे आहेत तर ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता इथे एका ताटामध्ये मी पोहे काढून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं काय करायचं, हे चिकटपणा असतो तर हाताला थोडासा तेलाचा हात लावायचा, आपलं एक दोन थेंब तेलाचा हात असं म्हणजे पुसायचं तेल हाताला, म्हणजे ते मळताना चिकटलं जाणार नाही. आणि याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा म्हणजेच फुल सोडा घालायचा आहे. आता तुम्ही पोहे किती भिजवले आहेत त्यानुसार तुम्ही प्रमाण पोह्यानुसार तुम्ही मीठ आणि जो पापड खार आहे किंवा फुल सोडा त्यालाच म्हटलं जातं, तर ते तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता इथं मी 2 कप पोहे घेतलेले आहेत, तर 2 कप पोह्यासाठी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा फुल सोडा हा योग्य प्रमाण होतं. याच्यामध्ये काहीही कमी जास्त प्रमाण करण्याची गरज नाही. आता ते आपल्याला 5 ते 6 मिनिट मस्त असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापर करायचा नाही. हाताला जर चिटकलं ना तर थोडंसं हाताला तेल लावायचं आणि 5 ते 6 मिनिट हे मऊसूत असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. जसे की आपण पोळ्याची कणिक मळतो की नाही, तर तसंच हे पोह्याचं मिश्रण हे मळून तयार होतं. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे सूर्या. आता इथं बघा मी पितळी सूर्या घेतलेला आहे. जर तुम्हाला पितळी सूर्या जर घ्यायचा असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तिथून जाऊन खरेदी करू शकतात. आता इथं त्याच्यामध्ये बघा बॉबी पापड बनवण्यासाठी मी प्लेट टाकलेली आहे, तर सूर्याच्या प्लेटमध्येच ती प्लेट असते, तर ती त्याच्यामध्ये टाकायची. सूर्याला आतून थोडंसं तेल पुसून घ्यायचं, म्हणजे हे जे आपण मिश्रण त्याच्यामध्ये भरणार आहोत तर ते चिटकलं जाणार नाही. आता ते असं दाबून दाबून भरायचं आहे. तर बघा इथं सूर्यामध्ये हे पोह्याचं जे मिश्रण आहे तर ते मी दाबून असं भरलेलं आहे. आणि चला मग आता लगेच आपल्याला हे बॉबी पापड बनवायला घ्यायचे आहेत. आता इथं बघा मी घरातच फॅनच्या हवेला टेबलवर मी एक पॉलिथिन अंतरलेला आहे आणि आपल्याला सूर्याने हे बॉबी पापड असे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे, कमी साहित्यामध्ये बनणारी आहे, कमी मेहनत लागणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि हे बॉबी पापड की नाही लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. जसं की आपण लहानपणी दुकानातून मुरकुल आणून खायचं, तर सेम तीच टेस्ट या बॉबी पापडला लागते, पोह्याच्या बॉबी पापडला. तुम्ही एकदा जर बनवले ना तर तुमचे घरातील मुलं खूपच म्हणजे परत परत कर असं म्हणतील, तर त्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आता इथं पाहू शकतात, इथं बघा मी बॉबी पापड बनवत आहे. तर बघा एका सुऱ्यामध्ये मी जेवढं मिश्रण भरलं होतं तेवढ्यामध्ये तर पाहू शकतात बघा भरपूर असे हे बॉबी पापड झालेले आहेत.
आता राहिलेल्या मिश्रणाचे पण मी हे जे बॉबी पापड बनवले आहेत तर तसेच बनवून घेते. आता तुम्हाला साईज किती कमी जास्त म्हणजे लहान मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही करू शकतात. अगदी मी काय केलेलं आहे, 4-4 5-5 बोटा अंतराने म्हणजे असे केलेले आहेत. आणि काय करायचं, आता हे बॉबी पापड पूर्ण सूर्यातून आपण म्हणजे बनवल्यानंतर जवळपास 10 ते 15 मिनिटांनी फॅन चालूच ठेवायचा आणि नंतर थोडेसे सुकल्यानंतर ते एकदम असे मोकळे सुटसुटीत होतात. आता इथं आपले बॉबी पापड पूर्ण बनवून झालेले आहेत. आता 15-20 मिनिट झालेला आहे, अर्धा तास. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे हे बॉबी पापड आहे तर त्यातले एक एक सुट्टा करून आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे असे पातळ पांगून घ्यायचे आहेत. ते काय अजिबात असे चिटकल्या वगैरे जात नाहीत, पटपट पटपट असे हे सुट्टे होतात. तर चला मग आता हे मी काय करते, असेच साईडला असे पातळ थोडेसे सुकवायला ठेवते. जसं की बघा मी इकडं साईडला मी जसे सुकवायला म्हणजे असे चिटकलेले जे आहेत तर ते असे थोडे पांगून पांगून आपल्याला लांब लांब थोडेसे अंतरावर टाकायचे आहेत सुकण्यासाठी, म्हणजे हे पटकन वाळले जातात. आणि हे घरातच फॅनच्या हवेला जरी तुम्ही केले ना तर अगदी एक दिवसामध्ये जर तुम्ही सकाळी लवकर बनवले ना तर दिवसात फॅनच्या हवेला कडक असे वाळून तयार होतात. पण मी फॅनच्या हवेला एक दिवस सुकवले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवले. आता इथं पाहू शकता, इथं पोह्याचे बॉबी पापड आपले वाळून तयार झालेले आहेत. तर एकदम असे उन्हामध्ये एक दिवस सुकवून घेतले, एकदम असे कडक झालेले आहेत. तर बघा कटकन असा आवाज पण येतो. आता मी इथं लगेच तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर इथं मी गॅसवर बघा लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला लगेच तळून पण दाखवणार आहे की हे पोह्याचे बॉबी पापड तळल्यानंतर किती पटीने फुलतात, तर मी लगेच तुम्हाला दाखवणार आहे. तेल गरम झालं की नाही चेक करायचं, थोडासा तुकडा आपल्याला तेलामध्ये टाकायचा बॉबी पापडचा, तो तळून पटकन वर आला की समजायचं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. चला आता लगेच आपण बॉबी पापड तेलामध्ये काय करायचं, थोडे थोडे तेलामध्ये सोडायचे, 4-4 5-5 किंवा 5-6 5-6 टाकायचे आणि पटकन तळल्या जातात. एकदम असे बघा किती पटीने फुलतात. तर असेच मी आता बाकीचे तळून घेते. तर पाहू शकतात इथं मी पोह्याचे बॉबी पापड तळून घेतलेले आहेत. एकदम असे खायला खुसखुशीत कुरकुरीत आणि चवीला तर भन्नाट अप्रतिम अशी चव लागते. जसे की तुम्ही लहानपणी मुरकुल खाल्ली, मुरकुल आपण खात होतो तर तशीच चव या पोह्याच्या बॉबी पापडला लागते. एकदम खुसखुशीत होतात, कमी तेलकट आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे पोह्याचे बॉबी पापड तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा आणि मुलांना तुम्ही बनवून द्या. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.